जोवर शक्तीपीठ रद्द होत नाही तोवर संघर्ष होणार. पोकळ धमक्या मी देत नाही, पळ काढत नाही. महामार्गाचे समर्थक बोगस निघालेत, ते जमीन बाधित नाहीत, असतील तर सिद्ध करावं, सरकार तुमचं आहे, असं आव्हान राजू शेट्टी यांनी दिलंय.
सत्ताधारी म्हणतायत की कोणी कितीही आडवे आले त्यांना आडवं पाडून आम्ही शक्तीपीठ करू. मग हा संघर्ष कुठपर्यंत चालणार आहे?
जोपर्यंत रद्द होत नाही तोपर्यंत चालणार. आणि पोकळ धमकी देत नाही. मग तुम्हाला माहिती आहे माझा इतिहास आहे चळवळीचा, लढ्याचा इतिहास आहे. म- मैदानातनं पळ काढणारा माणूस मी नाही आहे.
सरकार म्हणतंय ठराविकच लोक विरोध करतायत, तर समर्थनार्थ काही लोक कोल्हापूरमध्ये आहेत.
ना मग तुमचे बोगस आहेत ना सगळे समर्थक, सगळे बोगस निघाले आहेत, सिद्ध करा ते बाधित आहेत म्हणून. सरकार तुमच्याकडे आहे, तुम्ही सरकारमध्ये. अजून एक बैठक बैठक झाली एम एस आर डी सीच्या ऑफिसमध्ये मुंबईला, पस्तीस लोक होते, त्यांनीच डिक्लेअर केलेली यादी ती. त्या पस्तीस लोक मधले पंचवीस लोकांनी सातबारे दिले, त्या पंचवीस मधले दहा लोकांचे सातबारे हे त्या बाधित क्षेत्रामध्ये येतच नव्हते. मग हे काय भानगड आहे? आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये प्रामुख्यानं तो कोल्हापूर जिल्ह्यासाठी म्हणून बैठक होती. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तीन हजार आठशे ब्याण्णव गट नंबर हे बाधित होणार आहेत आणि त्यातले फक्त दहा सातबारे जमा होते, त्याचा अर्थ काय?
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.